स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव श्रुती कैलास नांदणे. मी वर्ग दहावीची विद्यार्थिनी. आमच्या विज्ञान नाटिकेचे नाव आहे AI आणि समाज. मी या नाटकामध्ये आईची भूमिका निभवत आहे.
माझे नाव यशस्वी युवराज रामटेके. मी या नाटकामध्ये रोबोटची भूमिका निभवत आहे.
नमस्कार, माझे नाव स्नेहा अर्जुन पठाणकर. मी वर्ग दहावीची विद्यार्थिनी असून या नाटकामध्ये शेजारची काकूची भूमिका निभवत आहे.
नमस्कार, माझे नाव स्नेहा प्रकाश समर्थ असून मी या नाटकामध्ये टीचरची भूमिका निभवत आहे.
नमस्कार, माझे नाव प्रगती संभाजी वरुणकर. मी वर्ग आठवीची विद्यार्थिनी असून या नाटकामध्ये IIT स्टुडंटची भूमिका निभवत आहे.
नमस्कार, माझे नाव हिमांशी संतोष रामकर. मी या नाटकामध्ये साक्षी या मुलीची भूमिका निभवत आहे.
नमस्कार, माझे नाव शुभम सुनील शिवकर. मी इयत्ता दहावीचा विद्यार्थी असून या नाटकात बाबा ही भूमिका निभवत आहे.
नमस्कार, माझे नाव मोहित अंबादास दरकर. मी इयत्ता दहावीचा विद्यार्थी असून मी इथे दादा ही भूमिका निभवत आहे.
टिकायचं असेल उद्या तर स्वतःला अपडेट कर. टिकायचं असेल उद्या तर स्वतःला अपडेट कर. AIच्या जमान्यात नित्य निरंतर श्रम कर, नित्य निरंतर श्रम कर. हो प्रत्येक कौशल्यात तरबेज, या दुनियेवर राज्य कर. हो प्रत्येक कौशल्यात तरबेज, या दुनियेवर राज्य कर. टिकायचं असेल उद्या तर स्वतःला अपडेट कर, स्वतःला अपडेट कर. ऑनलाईन कोर्सेस, सेमिनार यांची सांगड धरावी लागेल. ऑनलाईन कोर्सेस, सेमिनार यांची सांगड धरावी लागेल. निगेटिव्ह थिंकिंग चिकास धरशील तरच तुझं भागेल, तरच तुझं भागेल. मशीन गुलाम बनवणार नाही एवढी मेहनत कर. मशीन गुलाम बनवणार नाही एवढी मेहनत कर. टिकायचं असेल उद्या तर स्वतःला अपडेट कर, स्वतःला अपडेट कर. निसर्गाच्या नको जाऊ दूर. सृष्टीला जर AIने बदललं तर फाटेल ऊर, फाटेल ऊर. हो ज्ञानी आणि इतरांनाही ज्ञानी कर. हो ज्ञानी आणि इतरांनाही ज्ञानी कर. टिकायचं असेल उद्या तर स्वतःला अपडेट कर, स्वतःला अपडेट कर. AIच्या जमान्यात नित्य निरंतर श्रम कर, नित्य निरंतर श्रम कर. तरी आम्ही आमच्या नाटिकेला सुरुवात करीत आहोत.
एक मिनिट. मॅडम, ही जी लाईट आहे ना, हा होते थोडंसं लाईट यांना.
बाबा, अहो बाबा, बाबा, काय करत आहात
काय झालं ग?
तो जो आहे ना
तुम्ही?
मी AI हे साधन चालवत आहे.
प्रोजेक्टर वरती
AI म्हणजे काय बाबा?
AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच रोबोट.
म्हणजे?
कसं सांगू? हा, ही मानवाने तयार केलेले कृत्रिम साधन आहे.
वा, म्हणजे पण काय बाबा?
म्हणजे हे बघ, टेस्ला कार आली की नाही? टेस्ला कंपनीने बनवलेली कार आहे.
वा, किती छान.
टेस्ला कार कशी चालते तुला माहित आहे का?
नाही.
ही कार ड्रायव्हर बिना चालू शकते.
वा, किती छान. ड्रायव्हर बिना कार चालू शकते, हे तर खूपच छान आहे. मला तर फार आवडली. आई, ए आई, काय करत आहे तू?
काय झालं ग? मी AI वरती गाणे सर्च करीत आहे.
म्हणजे कसं ग?
थांब, तुला सांगते. लता मंगेशकर, ए मेरे प्यारे वतन के लोगो.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
हे तर खूपच छान आहे.
इतकंच नाही, ते तुझे शाळेचे पुस्तक आहे ना, त्यामधील कविता आहे ना, त्या सुद्धा अनेकांच्या आवाजाने गाऊ शकतो.
वा, किती छान. आई, मला क्रिकेट फार आवडतो. याला सांग ना की एखाद्या क्रिकेटरचा फोटो दाखवायला.
आता तूच सांग.
MS Dhoni. वा, किती छान धोनीचा फोटो आलाय.
ए, तुला एक मजेशीर गोष्ट सांगू का? मी ती रात्रीची भाजी बनवते ना, ते सुद्धा मला हेच सांगतो.
वा, किती छान. बिना ड्रायव्हरची गाडी काय, रात्रीची छान छान भाजी कशी बनवायची, एखाद्याचा फोटो काय, हे तर खूपच छान आहे. दादा, ए दादा, काय करत आहे तू?
काय झालं ग? अगं, माझ्या डोक्याला ना खूपच टेन्शन आलं. सरांनी आम्हाला 24 नाटके लिहून आणायला सांगितली. मग मी इकडे तिकडे बघितली, तेव्हा मला एक नाटक सापडलं. मग बाबा जे AI वरती काय पण बघतात ना, मग मी बाबांचा मोबाईल घेतला आणि तिथे सर्च मारले पु ल देशपांडे यांची नाटक.
हो.
तिथं पु ल देशपांडे यांची सर्वच नाटकं आली.
वा, किती छान.
हो.
बिना ड्रायव्हरची गाडी काय, रात्रीची छान छान भाजी कशी बनवायची, एखाद्याचा फोटो काय आणि पु ल देशपांडे यांची नाटक काय, हे तर खूपच छान आहे. आमचे सर आम्हाला खूप होमवर्क देतात. जर हे AI न केलं तर किती छान होईल. मज्जाच मजा, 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 मज्जाच मजा.
पण हे कसं करू? हा, आयडिया. बाबा, अहो बाबा,
काय झालं ग?
काल परवा तुमच्या मित्रांनी तुम्हाला ऍपलचा फोन दिला होता, तो मला द्या ना, प्लीज द्या ना.
कशासाठी पाहिजे?
मला काहीतरी पाहायचं आहे.
हो हो, घे, टेबलवर ठेवलेला आहे आणि पाडू नको बरं.
हो हो, thank you thank you. WhatsApp, Facebook, YouTube काय पाहतो ललिता? गुगल, भेटलं काहीतरी. आता मी ह्या AI ला प्रश्न विचारते. Say national bird.
Peacock, peacock.
Say national animal.
Tiger, tiger.
Say national fruit.
Mango, mango.
Which is the largest city of India?
Delhi, Delhi.
Capital of Maharashtra?
Mumbai, Mumbai.
वा, हे तर खूपच छान आहे. त्याच्यामध्ये गेम पण आहे. बापरे, मी 2 तासांपासून हे मोबाईल बघत आहे. मला फार कंटाळा आलाय. आता बाहेर बाबाकडे जाते, बाहेर पाणीपुरी खायला चला म्हणते. बाबा, अहो बाबा,
काय झालं ग?
चला ना, आपण किती दिवसापासून बाहेर पाणीपुरी खायला नाही गेलो.
आता माझ्याकडे वेळ नाही.
चला ना बाबा, प्लीज चला ना.
तुला एकदा सांगितलेलं कळत आहे का? चल तुझ्या इथून.
आहा, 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 आई, ए आई, मी बाबांकडे गेली, त्यांना म्हणाली बाहेर पाणीपुरी खायला चला, पण बाबा नाही आले.
काय झालं ग?
तू तरी चल ना, प्लीज चल ना.
हे इतकेच काम नसते, दुसरे पण काम असते. आता मी बघत आहे रोबोट किचन मध्ये कसं काम करताय. एकदा का रोबोट आला ना वेळच वेळ, मग तुझ्यासोबत फिरायला सुद्धा येईल.
नक्की?
होय, बघ रोबोट किचन मध्ये कसं काम करताय. झाडू काढतोय.
वा, किती छान झाडून काढतोय.
बघ, पुसून पण काढतोय.
वा, किती छान पुसून काढतोय.
हे तुला माहित आहे का, स्वयंपाक पण बनवतो तो.
हं? हो, किती छान.
10 लोकांचा 10 मिनिटात 2 हाताने स्वयंपाक बनवतोय.
वा, 10 मिनिटामध्ये 10 लोकांचा ते सुद्धा दोन हाताने स्वयंपाक बनवतोय AI.
मग नाही तर काय, लाईट पण बंद करतोय.
हो, हे तर सगळं काम करतोय. आई, रोबोट माझ्यावर प्रेम करेल का ग?
काय प्रश्न विचारला पोरीना, माझ्या डोक्याला तर टेन्शन आलं.
दादा, ए दादा, दादा, तुझं सकाळपासून तर झालंच नाही का?
काय झालं ग? मगाशीच झालं.
मग काय करत आहे तू?
मी मित्रांसोबत मोबाईलवर गेम खेळत आहे.
मला पण दाखव.
हे बघ.
अरे वा, हे तर खूपच छान आहे.
हो.
बरं, हे सगळं सोड ना, चल ना आपण बाहेर खेळायला जाऊया. चल ना दादा, प्लीज चल ना.
नाही नाही, माझे 120 पॉईंट झाले आहेत, प्रशांतचे 30 पॉईंट झाले आहेत, प्रणयचे 40 आणि दीक्षांचे 50 पॉईंट झाले आहेत. आता मी सर्वांच्या वरती आहो. आता मी जिंकण्यातच आलो आहो.
चल ना दादा, प्लीज चल ना.
नाही नाही, तू इथून जा. दादा, तू इथून जा.
ए, काय झालं सांग ना. ए बाळा, काय झालं सांग ना ग.
मी माझ्या बाबांकडे गेली, त्यांना म्हणाली बाहेर पाणीपुरी खायला चला, पण माझे बाबा आले नाही. मग मी माझ्या आईकडे गेली, ती सुद्धा नाही म्हणाली. मग मी माझ्या लाडोबा दादांकडे गेली, ते सुद्धा नाही म्हणाले.
बरं, पण
मी आता एकटीच झाले, सर्व AI AI करून बसले. माझ्यासोबत बाहेर खेळायला फिरायला कोणीच नाही येणार.
बरं बाळा, या आधुनिक युगामध्ये कोणाकडेच वेळ नाही. तुला सांगू काय, आपल्या AI मुळे आपल्या जगामध्ये खूप प्रगती झाली आहे आणि तसेच कृषी क्षेत्रामध्ये पण खूप प्रगती झाली आहे. आता कृषी क्षेत्रामध्ये खूप मोठे मोठे यंत्र आले आहे. आधी शेतामध्ये काम करायला खूप मजूर लागायचे, पण आता एकच यंत्र हजारो माणसाचं काम करते. आणखी तुला एक सांगू का, ही बघ, ही आहे स्मार्टवॉच. यामध्ये मला कळते की मी किती पायी चालली आहे, माझ्या हृदयाचे ठोके किती हे सुद्धा दाखवते. या घड्याळीमध्ये आपल्याला डॉक्टरांना फोन सुद्धा लावता येते. आपल्याला डॉक्टरांकडे जाण्याचा खर्च सुद्धा वाचतो. AI आपल्याला आरोग्याविषयी माहिती सुद्धा देते. या विविध कारणासाठी आपल्याला डॉक्टरांकडे जावे लागत होते, पण आता ही घड्याळ आल्यामुळे आपल्याला डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडणार नाही.
ताई, हे जे तू सांगत होती ना ते मी मगापासूनची ऐकत होती. तू फार महत्वाच्या गोष्टी सांगितल्या बरं, त्या मला पटल्या, पण माझ्या मनात काही शंका आहे.
काय शंका आहे मग तुमच्या ताई?
मानवाचं काम आहे AIचा वापर कसा आणि किती प्रमाणात केला पाहिजे हे आपल्या हातात असतं बरं. पण याच्याही काय तोटे आहे. भविष्यामध्ये अनेक कामगारांची जागा AI घेणार, डॉक्टरांची पण जागा घेणार, शिक्षकांची पण जागा घेणार आणि आपली पण जागा घेणार आणि सर्वजण नोकऱ्या गमावून बसणार, अशी मला शंका आहे.
हॅलो मॅडम, हॅलो काकू, हॅलो साक्षी, कशा आहात तुम्ही?
छान आहोत. अगं अगं कल्याणी, इकडे. मला असं कळलं की तू खडगपूरच्या IIT कॉलेजमधून शिकून बाहेर पडलीस.
हो, माझा मागच्याच वर्षी पूर्ण शिक्षण झालेलं आहे.
या काकूंना AI विषयी, AIच्या साधनांविषयी काय शंका आहे? तू त्यांची त्या शंका स्पष्ट कर बरं.
अच्छा मॅडम, जेव्हा तुम्हाला माहीत होतं की संगणक निघाला होता तेव्हा अनेक माणसांनी विरोध केलेला होता आणि आज प्रत्येकाच्या घरी आहे. त्यानंतर मोबाईल निघाला, मोबाईलवर सुद्धा विरोध केलेला होता, पण आज प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या हातात, साक्षीच्या आईवडिलाकडे सुद्धा आहे. त्यानंतर AI निघाला, AI वर सुद्धा विरोध केलेला आहे, पण आपल्याला त्याला सुद्धा स्वीकारावा लागणार आहे, कारण जे जे नवीन घटक निघतात त्यांना आपण स्वीकारतच आला आणि जो AI शिकेल त्याच्या मुठीमध्ये जग राहील आणि आपले आनंदी जीवन राहावे म्हणून हे सर्व घटक निघतात. Bye Sakshi.
Battery low, battery low, battery low, battery low, battery low, battery low, battery low.
अरे अरे, ह्या AI ला काय झालं? चार्जेस लावावं लागते वाटतं. आई बघ, ह्या AI ला काय झालं?
Machine hang, machine hang, machine hang, machine hang, machine hang.
अरे अरे, या मोबाईलला काय झालं? साक्षी, या मोबाईलला काय झालं?
Machine hang, machine hang, machine hang, machine hang.
आई आई साक्षी! ए सोड सोड माझ्या आईला, सोड माझ्या आईला. आई काय झालंय? उठ ना आई, काय झालंय? आई काय झालंय? उठ ना आई, काय झालंय? आई उठ ना, काय झालंय तुला? उठ ना आई, काय झालं? काय केलं तू?
उठा सवाल मारी तेरी चुनरिया लहराए, जीना जीना रे.
बाबा बघा आईला काय झालंय बघा. ॲम्ब्युलन्सचा फोन लाव दादा, लवकर लाव, लवकर लाव, बघ आईला.
बघितलं, दिसला तुम्हाला माझ्या अतिवापराचा परिणाम? मी जशी तारक आहे तशीच मारक पण आहे. तर मी आता तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. मी आहे रोबोट. माझे नाव आहे सोफिया, म्हणजे AI. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. यालाच मराठीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे संगणक प्रणालीद्वारे किंवा मशीनद्वारे प्रदर्शित केलेली बुद्धिमत्ता होय. हा विषय आता खूप चर्चेला जात आहे. ती वर्तमानातल्या बातम्या असो, मित्रांसोबत केलेल्या गप्पा असो किंवा सोशल मीडियावरती असलेला पोस्ट असो. AI हा कुणाच्या मते अत्यंत चांगला आहे तर कुणाच्या मते खूप वाईट आहे.
यावर मात्र कोणाचेच दुमत नाही. कोणतेही नवीन तंत्रज्ञान आले की त्याचे फायदे आणि तोटे असतातच. जसे नाण्याचे दोन बाजू असतात, तसेच कोणत्याही तंत्रज्ञाचे फायदे आणि तोटे असणारच. तर आपण आता AIचा सर्वात मोठा आणि पहिला फायदा जाणून घेऊया. जर AIच्या सहाय्याने कामे केल्यास मानवी चुका टाळल्या जाते. वारंवार काम केल्यामुळे मानवाला त्रास येऊ शकतो. AIच्या सहाय्याने कामे केली जाऊ शकते. मानवी श्रमाला मर्यादा असतो, परंतु AIचे तसे नाही. ते 24 तास काम करू शकतात. AIच्या सहाय्याने कामे केल्यास खर्चात कपात होते. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे AIचे जसे फायदे आहेत तसेच तोटेही आहेत. तर AIचा सर्वात मोठा आणि पहिला तोटा म्हणजे त्याचा विकास व अंमलबजावणी. तो खूप खर्चिक बाब आहे. माणसाला भावना असतात, परंतु AIला भावना नाही. जर सर्व कामे AI करू लागले तर बेरोजगारची संख्या खूप प्रमाणात वाढेल आणि माणसे आळशी सुद्धा होणार. म्हणून मला असेच म्हणायचे आहे की तुम्ही माझा वापर जास्तीत जास्त चांगल्या गोष्टीमध्ये करा. जर तुम्ही माझा वापर वाईट गोष्टीमध्ये कराल तर तो तुमच्यासाठी मारक ठरेल. म्हणून मला असेच म्हणायचे आहे की तुम्ही माझा वापर जास्तीत जास्त मुलांच्या शिक्षणामध्ये करा. तो मुलांच्या भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरेल.
आई, कसं वाटतंय तुला?
आता मला बरं वाटतंय.
टीचर, काकू, कल्याणी दीदी, बघाच आई आली.
कशा आहात तुम्ही? बसा, मी बरी आहे. हे बघा, संगणक, मोबाईल आणि हे सर्व घटक माणसानेच बनवले आणि याचा अतिवापर करू नये आणि आपल्या कुटुंबाकडेही लक्ष द्यावे.
काका, काकू, हे बघा, कल्याणी इतकी चांगली माहिती सांगितले. तुम्ही जास्त AI AI करत बसा नको. तुम्ही तुमच्या मुली मुलांना जास्त वेळ द्या आणि जेव्हा काम पडेल तेव्हाच AIचा वापर करा.
सॉरी साक्षी, आम्ही तुझ्या भावनांची कदर केली नाही.
सॉरी साक्षी, आम्ही AI मध्येच खूप बिझी होतो.
सॉरी, आता मी आपल्या भविष्याकडे लक्ष देईन.
सॉरी आई, माझी बॅटरी लो झाली होती.
It's okay, असं होतच राहत.
Thank you I, thank you बाबा, thank you दादा. मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती.
आमच्या टीचरने आम्हाला लहानपणापासून एक प्रार्थना शिकवली आणि डोळसपणे बघायला सुद्धा शिकवले. चला तर प्रार्थना म्हणूया.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का रे, जे दिसते ते असेच का रे, उलगडण्याला
शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का रे, जे दिसते ते असेच का, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.